जय जय रामकृष्ण हरी. सगळ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे पंढरीचा पांडुरंग. आषाढ महिन्यात लोक आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी पायी चालत पंढरपूरला जातात. या वारीचं वैशिष्ट्य म्हणजे अनेक जाती धर्माचे लोक मोठ्या संख्येने एकत्र येत असतात. खांद्यावर उंचा उंचावणाऱ्या भगव्या पताका, टाळ मृदुंगाचा निनाद, माऊली नामाचा मुखात अखंड गजर करत ते पंढरपूरला जातात. आजच्या जगात सर्व प्रवासाची साधने उपलब्ध असताना सुद्धा हे वारकरी पायी पंढरपूरला चालत जात असतात. आयुष्यात येऊन गेलेली दुःख विसरण्याची ताकद पंढरपूरच्या वारीमध्ये आहे. त्यामुळे जन्माला आल्यावर एक वेळ तरी पंढरीची वारी करा असे बरेच जण आपल्याला सांगून जातात. आपल्या संतांनी सांगितलेल्या विचारांवर वाटचाल करत तहान भूक विसरून विठ्ठलाच्या भेटीसाठी ते प्रवास करत असतात. आपण ज्यावेळी हा सोहळा बघतो त्यावेळेला मनात एकच प्रश्न येतो की या वारकऱ्यांच्यामध्ये एवढा आनंद येतो तरी कुठून? त्यांना चालण्यासाठी एवढी शक्ती येते तरी कुठून? वारीमध्ये लहान मोठा, गरीब श्रीमंत असं कोणीच नसतं. फक्त एकमेकांना माऊली म्हणत ओळख जरी नसली तरी या एका शब्दाने सगळेच ओळखीचे वाटतात. माऊली म्हणजे आईचं दुसरं नाव. प्रत्येकाला प्रत्येकजण आपली आईच वाटत असतं. म्हणून एकमेकांची काळजी घेत एकमेकांना माऊली म्हणत हाक मारत पंढरपूरला जाणारी वारकरी जास्तीत जास्त शेतकरी आणि मध्यमवर्गीय घरातलीच असतात. आपली शेतातील कामं आवरून आपल्या लाडक्या पांडुरंगाला भेटायला ते पंढरपूरला जातात. आपला सगळा संसार, बायको, मुलं बाळं त्या विठ्ठलाच्या भरवशावर ठेवून जात असतात. त्यांना माहिती असतं, मी जरी वारीला गेलो तरी तो माझा पांडुरंग माझ्या घरातल्यांची काळजी घेणार आहे. वारीमध्ये कोणी कोणाला ओळखत नसलं तरी प्रत्येकाला प्रत्येकजण ओळखीचंच वाटत असतं. वारीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे वारीमध्ये कोणतेच नियम नसतात, पण तरीसुद्धा सगळे वा वारकरी शिस्तीचं पालन करत असतात. बेशिस्तपणा असा वारीमध्ये तुम्हाला कधीच आढळणार नाही. वारकरी ज्यावेळेला पंढरपूरला जातो त्यावेळी त्याला माहिती असतं, मला माझा पांडुरंग पंढरपूरमध्ये कधीच भेटणार नाही, तरी तर तो या वारीमध्ये मला भेटणार आहे. कारण पांडुरंग न नेहमीच वारीमध्ये असतो आणि तो वारीमध्ये कोणत्या ना कोणत्या तरी रूपाने मला भेटणारच. म्हणून वारकरी वारीमध्ये सगळ्यांना एकमेकांना मदत करत असतात. आपली जातपात न बघता, लहान मोठा न बघता एकमेकांची काळजी घेत असतात. एकमेकांच्या मनात प्रेमाचं, जिव्हाळ्याचं नातं निर्माण करत असतात. वारीमध्ये भेटलेला वारकरी एकमेकांमध्ये आपला पांडुरंगच बघत असतात. रोज येणारे ऊन, वारा, पाऊस, थंडी या सगळ्यातून ते मार्ग काढत पंढरपूरला जातात. त्यांना माहितीही नसतं की रस्त्यामध्ये आपल्याला जेवण मिळणार आहे का नाही, पण त्यांचा आपल्या पांडुरंगावर खूप विश्वास असतो.
वारकऱ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा गुण असतो तो म्हणजे संयम. ते कधीच आपला संयम तुटून देत नाहीत. रोज सकाळी वारीमध्ये उठल्यानंतर रात्री झोपेपर्यंत त्यांचा पूर्ण दिवसाचा दिनक्रम ठरलेला असतो. कधी जेवायचं, किती चालायचं, किती आराम करायचं. दिवसभर वारकरी चालतात, संध्याकाळी दमतात, त्यावेळेलासुद्धा हरिपाठ, भजन, कीर्तनं यासारखे कार्यक्रमात पण ते आनंदाने तल्लीन होऊन नाचत असतात. थोडक्यात काय तर ते कशाचीही पर्वा न करता मनसोक्त आयुष्याचा उपभोग घेत असतात. कितीही चालून थकले तरी त्यांना दुसऱ्या दिवशी ठरलेल्या वेळेतच ते उठायचं असतं, कारण आपल्याला ठरलेल्या ठिकाणी ठरलेल्या वेळेतच त्यांना पोहोचायचं असतं. या वारकऱ्यांच्या मनात एक ठाम विश्वास असतो, मी पांडुरंगाला भेटायला चाललोय ना, सर्व काही त्याच्यावर सोपवलंय आणि माझा विश्वास आहे तो मला नक्कीच भेटणार. वारीला न जाता आलं तरी जे वारीला जाणार आहेत त्यांची काळजी करणारे लोक रस्त्या रस्त्याने आपल्याला भेटत असतात. प्रत्येकजण आपल्या गावच्या वेशीवरून वारी जाणार म्हटलं तर आधीपासूनच तयारी करत असतात. जणू काही आपला पांडुरंगच आपल्याला भेटायला येणार आहे अशी सगळी तयारी करत असतात. पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांचा आदर सत्कार करतात, त्यांच्या जेवणाची आरामाची सोय करतात. जणू काही आपण आपल्या पांडुरंगाचीच काळजी घेतोय. निस्वार्थ मनाने ते लोकांची सेवा करत असतात. यामध्ये त्यांची कोणतीच भावना नसते. दुसऱ्या दिवशी हे वारकरी परत आपल्या मार्गाला लागतात. जे वारीला जात नाहीत पण त्यांची सेवा करतात त्यांना असं वाटतं की जणू काही मी पांडुरंगालाच भेटलोय, एवढा आनंद त्यांना होत असतो. कोणते कोणतीही मनामध्ये इच्छा न ठेवता निस्वार्थ मनाने केलेली सेवा त्यांना एक वेगळाच आनंद देऊन जाते. वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांना निरोप देऊन हा आनंद वर्षभर आपल्या मनात ठेवून पुढच्या वर्षीच्या वारीची तयारी करत असतात. अशी ही आपली पंढरीची वारी. खूप काही बोलण्यासारखं आहे तिच्याबद्दल.